नमस्कार, माझं नाव अभिजित सुधाकर कुनुरे, शिं राहणार शिंदेवाडी एच, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी एकूण दहा वर्ष झालं द्राक्षबाग करतोय आणि माझं एकूण क्षेत्र आहे अ, साडेचार एकर क्षेत्र आहे आणि मी सगळं मार्केटिंग करतोय. सगळी माझी द्राक्षबाग मार्केटिंग असते. द्राक्ष पिकामध्ये ऑक्टोबर छाटणीमध्ये आपल्याला कीटकांचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी वाढत आहे. त्यामध्ये उडद्या, थ्रिप्स आणि मिलीबॅग ह्याचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी वाढत आहे. त्यामुळे उत्पन्नात घट होत आहे. ह्याच्यामध्ये माझं उत्पन्न कमी होत आहे आणि ह्याचबरोबर माझ्याबरोबर इतर श- शेतकऱ्यांचं पण हेच प्रॉब्लेम होत आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून थ्रिप्सचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी वाढत आहे. त्यामुळे द्राक्षाच्या अ, उत्पन्नावर आणि गुणवत्तेवर विपरीत परिणाम होत आहे. मार्केटमध्ये थ्रिप्ससाठी उपलब्ध असलेल्या कीटकनाशकाचा मी वापर केला, मला त्याचा म्हणावा इतका रिझल्ट भेटला नाही आहे. पण आता मला थ्रिप्स वर नियंत्रण करणे खूप सोपे झाले आहे, कारण द्राक्ष पिकामध्ये प्रिलिम स्टेज आणि बेरी स्टेजमध्ये B S F कंपनीचे एक्सपोनस एक्सपोनस चौतीस मिली प्रति एकर वापरले आहे. त्याचा रिझल्ट मला खूप चांगला आलेला आहे. पण आता मला थ्रिप्स नियंत्रण करणे खूप सोपं झालेलं आहे. माझ्या आजूबाजूच्या द्राक्ष बागेमध्ये थ्रिप्सचा बऱ्यापैकी अटॅक आहे आणि मी जिथं माझ्या द्राक्ष बागेमध्ये एक्सपोनस वापरले आहे तिथं मला थ्रिप्सचा काही अटॅक नाही आहे, त्यामुळे मी रिलॅक्समध्ये आहे. B S Fच्या इतर औषधाप्रमाणेच एक्सपोनस हे क्रांतिकारी कीटकनाशक आहे. माझ्या द्राक्ष पिकामध्ये मी एक्सपोनस योग्य प- वेळी वापरल्यामुळे माझ्या द्राक्षीच्या द्राक्ष पिकावर, द्राक्ष घडावर अ, कोणत्याही प्रकारचा डाग नाही. त्यामुळे मला योग्य दरही भेटला आणि योग्य अ, उत्पन्नही चांगले झाले माझे. मी माझ्या द्राक्ष बागामध्ये B S F कंपनीचे एक्सपोनस वापरले आहे आणि मला त्याचा रिझल्ट चांगला आला. मला शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की तुम्ही सुद्धा B S F कंपनीचे एक्सपोनस वापरा, त्याचा चांगला रिझल्ट आहे. आता द्राक्ष वेधतील लक्ष. धन्यवाद.